नमस्कार, श्री स्वामी समर्थ धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वैशाख पौर्णिमेच्या रात्री कोणता उपाय करायचा आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, ज्या उपायामुळे आपली इच्छा पूर्ण होईल. यंदाची वैशाख पौर्णिमा तेवीस मे रोजी गुरुवारी आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण आकारात असतो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये आंघोळ करणं, दान करणं आणि उपवास करणं लाभदायक असतं. वैशाख पौर्णिमा ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी व्रत पाळल्यास आणि पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने देवाची पूजा केल्यास चांगले परिणाम मिळतात. व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी राहते. काही उपाय वैशाख पौर्णिमेच्या रात्री केल्यास त्याचं दुप्पट फळ मिळतं. तर कोणते उपाय आहेत ते आपण जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार वैशाख पौर्णिमा तिथी बुधवार बावीस मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ही तिथी दुसऱ्या दिवशी गुरुवारी तेवीस मे रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीच्या आधारे तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी वैशाख पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत? शास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायला हवं आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी देवी लक्ष्मीला अकरा कवड्या अर्पण करा आणि त्यानंतर त्या एका लाल कापडात बांधून तिजोरीत ठेवा. असं केल्यामुळे तुमची तिजोरी कधीही रिकामी होणार नाही. त्यानंतर पौर्णिमेच्या रात्री पूजेनंतर माता लक्ष्मीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करा. यामुळे ती लवकर प्रसन्न होते आणि तुमच्या आयुष्यात देवीच्या कृपेने आनंद येतो. पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाची पूजा करण्याचंही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे रात्री चंद्रदेवाला अर्घ्य देऊन खीर अर्पण करावी. यामुळे व्यक्तीच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्या दूर होतात. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी हनुमानाची पूजा करणंही लाभदायी ठरेल. पौर्णिमेला हनुमानाच्या पूजेलाही खूप महत्त्व आहे. या दिवशी हनुमान चालिसाचं पठण केल्यास दुप्पट फळ मिळतं. हिंदू धर्मात या पौर्णिमेला विशेष महत्त्व असतं. या दिवशी विशेष काही गोष्टी केल्यानं मोठा लाभही होतो. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला या दिवशी केल्या जाणाऱ्या धार्मिक कार्याला खूप महत्त्व असतं. या दिवशी पूजा आणि उपवास केल्यानं सर्व संकटांपासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. जीवनात सुख समृद्धी येते. वैशाख महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा केल्यानं इच्छित फळ मिळतं. या दिवशी सुख आणि सौभाग्य वाढवण्यासाठी अनेक विशेष उपाय केले जातात. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्यानं पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि पितरांचा आशीर्वाद घरातील सदस्यांवर कायम राहतो असं मानलं जातं. तसेच प्रगतीसाठी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असं केल्यानं कामातील अडथळे दूर होतात आणि व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं. तसेच शनिदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी वैशाख पौर्णिमेचा दिवस शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शुभ मानला जातो. या दिवशी शनिदेव आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानं सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. भगवान विष्णूंची पूजा. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची यथासांग पूजा करावी. असं केल्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर येतं असं म्हणतात. तसेच धनप्राप्तीचे मार्ग खुलं करण्यासाठी या दिवशी पूजा करताना लक्ष्मीच्या चरणी अकरा पिवळे शिंपले अर्पण करा. यानंतर ते लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. असं केल्यामुळं पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळते. वैशाख महिन्यातील पौर्णिमा ही बुद्ध पौर्णिमा आणि पिपल पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. या तिथीला गौतम बुद्धांचा जन्म झाला होता. या दिवशी भगवान बुद्धांची पूजा केली जाते. ओम मणी पद्मे हम या मंत्राचा जप केल्याने मोक्ष प्राप्त होतो असं म्हणतात. भगवान विष्णूंच्या उपासनेशिवाय पौर्णिमेचे व्रत आणि उपासना अपूर्ण असते. या दिवशी सत्यनारायणाची पूजा करणे शुभ मानले जाते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्यामुळे पाप नष्ट होतात. वैशाख पौर्णिमेला चंद्र सोळा कलांनी भरलेला असतो असं म्हणतात. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्रोदयाच्या वेळी चंद्राची पूजा केल्याने चंद्रदोष दूर होतात. त्याशिवाय चंद्रप्रकाशात राहिल्यामुळे तणाव आणि डोळ्यांचे सर्व आजार दूर होतात. तसेच पौर्णिमेला भगवान महादेवांची पूजा करण्यात येते. महादेवाच्या पूजेने सुख, समृद्धी, सौभाग्य आणि यश प्राप्त होते. शिवाय वैशाख पौर्णिमेला शिवलिंगाला दुधाचा अभिषेक करणे शुभ मानले जाते. तर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.